अंबा मातेची नऊ रूप तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, आरोग्य, धन, शिक्षण, सुख, समृद्धी, भक्ती आणि शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालूक्यातील कसबा वाळवे येथे गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांना कुत्र्याने चावण्याच्या घटना राजरोसपणे घडत आहेत. ही भटकी कुत्री कसबा वाळवे गावातील स्मशान रोड, मुस्लिम समाजाच्या कबरीचा परिसर, भगवा चौकातून चांदेकरवाडी गावाकडे जाणारा रस्ता, पालकरवाडी गावाकडे जाणारा रस्ता, प्राथमिक आरोग्य केंद्र ते कॅनॉलपर्यंत जाणाऱ्या मार्गावर झुंडीने फिरत असून चिमुकले, वयोवृद्ध महिला, तरुणीवर हल्ले करत आहेत. सकाळी व संध्याकाळी शाळकरी मुलांसह पादचारी व दुचाकीस्वारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सकाळी मुलांना शाळेत सोडताना कुत्री अंगावर येतात. तसेच दुचाकी चालकांना या कुत्र्यांचा अडथळा येत असल्याने अपघाताचीही भीती आहे. भगवा चौक, नदीकाठच्या परिसरात असणाऱ्या स्मशान शेड, मुस्लिम समाजाच्या कबरीचा परिसर आदी ठिकाणी चायनीज सेंटरवरील वेस्टेज पदार्थ उघड्यावर टाकत असल्याने ही भटकी कुत्री या परिसरात फिरताना दिसत आहेत. तसेच कुत्री दुचाकी किंवा पादचाऱ्यांचा पाठलाग करीत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चायनीज सेंटरचे वेस्टेज पदार्थ रस्त्याकडेला टाकल्याने या भटक्या कुत्र्यांची आक्रमकता वाढत असल्याचे वास्तव आहे. यासाठी कसबा वाळवे ग्रामपंचायतीने खबरदारी म्हणून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.